गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
हीटवेव्ह तर कुठं गारपीट असं दुहेरी संकट आणि एकाच वेळी एका राज्यात दोन वेगवेगळी स्थिती निर्माण होत असून हवापालट वेगानं होत आहे. यामुळे अतिउष्णता आणि अतिपाऊस अशी स्थिती आहे. एका बाजूला पश्चिम राजस्थान आणि गुजरातमध्ये उष्णतेची तीव्र लाट निर्माण होते, तर दुसऱ्या बाजूला आसाम, मेघालय, बिहार, Maharashtra त विजांसह मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. 16 ते 20 एप्रिल दरम्यान पश्चिम हिमालय क्षेत्रात पश्चिम विक्षोभ सक्रिय राहणार आहे. याचा मोठा परिणाम 18 आणि 19 एप्रिलला दिसेल. Maharashtra तही 17 आणि 18 एप्रिल रोजी विदर्भ आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, लातूर या जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या जिल्ह्यांसाठी पुढचे 28 तास महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांनाही पिकांची काळजी घेण्याचं आवाहन केलंय. दुसरीकडे मुंबई, ठाणे, नवी मुंबईसह उपनगरात वातावरण कोरडं राहणार आहे. कोकणात उष्णतेची लाट नसली तर हवामान कोरडं राहील आणि उन्हाची तीव्रता जास्त असेल. पश्चिम Maharashtra आणि उत्तर Maharashtra त पुढचे 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, घाट परिसर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट म्हणजेच उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. Maharashtra त पुढील 24 तास तापमान स्थिर, त्यानंतर 6 दिवसात हळूहळू 2-3 अंशांनी वाढ होईल. उर्वरित भारतात येत्या 3 दिवसात तापमानात 2 ते 4 अंशांनी वाढ होणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.